हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी काल नंदुरबार जिल्ह्यातील विविध ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्रे तसेच तरंगता दवाखान्यांना भेट देऊन सविस्तर पाहणी केली. यावेळी त्यांनी रुग्णालयांची स्थिती, औषध पुरवठा, स्वच्छता तसेच रुग्णांना मिळणाऱ्या सोयीसुविधांचा आढावा घेतला व संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या.
महसूल सेवक म्हणजे कोतवाल पदास शासकीय चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा, अशी मागणी नंदुरबार येथील महसूल सेवकांनी केली आहे. अन्यथा महसूल सेवक टप्प्याटप्प्याने बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
अक्कलकुवा तालुक्यातील बालाघाटच्या मुख्य मार्गापर्यंत रस्ताच नसल्याने आजारी पुन्हा देवबारी पाडा ते जुगलखेतच्या महिलेला रुग्णालयात नेण्यासाठी बांबुलन्सचा आधार घ्यावा लागला आहे.
लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी रायबरेली दौऱ्यादरम्यान सत्ताधारी भाजपवर पुन्हा निशाणा साधला आहे. देशभरात वोट चोर, गद्दी छोड अशी घोषणा घुमत आहे आणि हीच खरी वस्तुस्थिती आहे की सरकार मतं चोरून स्थापन केली जात आहेत, असा गंभीर आरोप खासदार गांधींनी पुन्हा केला आहे. तर त्यांनी वोट चोरी विरोधात पुन्हा आक्रमक पवित्रा घेतला आहे.
नवापूर येथे जनसुरक्षा कायदाविरोधी संघर्ष समितीच्या वतीने बुधवारी मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला प्रारंभ झाला. यावेळी तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्यामार्फत राज्यपालांना निवेदन देण्यात आले.
मराठा आंदोलनानंतर राज्य सरकारने काढलेला शासन निर्णय हा सरसकट आरक्षण देणार नाही, तर पुरावा तपासूनच आरक्षण मिळणार असल्याचा मुख्यमंत्री पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी येथे केला.
नंदुरबार शहरातील माणिक चौकातील आईस्क्रीम पार्लर फोडून चोरट्यांनी 11,500 रुपये रोख चोरून नेल्याची घटना नंदुरबार शहरात घडली. याबाबत शहर पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अक्कलकुवा येथे अवैध गुटखा बाळगून विक्री करणाऱ्या इस्माला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्याच्याकडून 1,32,650 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
शहादा तालुक्यातील लोणखेडा येथील गोविंदनगरात एका घराचे दरवाजाचे कुलूप तोडून चोरट्याने घरातून 40,000ची रोकड लांबविल्याची घटना लोणखेडा येथे घडली. या प्रकरणी शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नंदुरबार येथील मोहित मदन राजपूत याच्या हत्येची उच्चस्तरीय चौकशी करण्यात येऊन मुख्य आरोपींना एका आठवड्यात अटक न झाल्यास 18 सप्टेंबर 2025 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा राजपूत परिवारांनी दिला आहे.
शहादा येथील प्रांताधिकारी कार्यालयात उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दक्षता व नियंत्रण समितीचे अध्यक्ष के. के. कनवारिया यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी बैठक पार पडली.
संतप्त शेतकऱ्यांच्या जनआक्रोश आंदोलनाप्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी स्वतः उपस्थित राहून अधिकाऱ्यांची झाडाझडती घेत सुमारे 6800 मेट्रिक टन युरिया नेमका कोणाला विकला आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळाला याचा हिशोबच नसल्याचे दिनांक 10 सप्टेंबर रोजी उघड केले. त्यानंतर खडबडून जागे झालेल्या अधिकाऱ्यांनी दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी कृषी सेवा केंद्रांमधून युरिया उपलब्ध करून देत वाटप सुरू केले आहे. काल अक्करकुवा येथे झालेल्या जनआक्रोश आंदोलनामुळे खताचे वाटप सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी धन्यवाद दिले आहेत. दरम्यान खतांची काळ्या बाजारात विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली.
नंदुरबार तालुक्यातील वीरचक पाटलीपाडा ग्रामपंचायतीतर्फे शिवण नदी परिसरात गणेश विसर्जनानंतर स्वच्छता मोहीम राबविण्यात आली.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 घटनाविरोधी व लोकशाहीला बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणारा हा कायदा रद्द झालाच पाहिजे, अशी मागणी करत शिवसेना उबाठा गट व घटक पक्षांच्या वतीने तळोद्यात निवेदन देण्यात आले.
राज्यातील 34 जिल्हा परिषदांच्या अध्यक्ष व पंचायत समितीच्या सभापतीपदांसाठी आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. त्यात 2.5 वर्षाच्या कालावधीकरिता नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्षपदासाठी अनुसूचित जमाती प्रवर्गाचे आरक्षण राखीव ठेवण्यात आले आहे. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील दोन पंचायत समितीचे सभापतीपद हे अनुसूचित जमातीसाठी व दोन पंचायत समितींचे सभापतीपद अनुसूचित जमाती महिलांसाठी 2.5 वर्षांच्या कालावधीकरिता राखीव ठेवण्यात आले आहे. तर शहादा व नंदुरबार या दोन पंचायत समित्यांचे सभापतीपद हे अनुसूचित जमातींतर्गत अनुसूचित जमातीमधील महिलांसह राखीव ठेवण्यात आले आहे. या आरक्षणाचे आदेश महाराष्ट्र शासनाचे सहसचिव वमू न भरोसे यांनी जारी केले आहे.
हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel digital Adivasi portal हातो.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.